आता खरं तर मित्रांनो ट्रॅव्हलिंगला मजा येते, पाऊस थांबलेला आहे त्यामुळे. वरती धुक्यांची चादर आणि खालती कशेळी बोगदा. कालकाई देवी मंदिर. परशुराम मंदिराच्या इथून चिपळूणला जाण्यासाठी छोटासा घाटवाट रस्ता उतरण्यासाठी आहे. ओ सवतकडा धबधबा. सूर्यदेवांचं दर्शन आपल्याला झालं. मानगाव खेड मागे टाकत आपण आलो आहोत एकदाचा चिपळूण मध्ये.
संध्याकाळी साडेसातला घरी आलो. एक तर अंधार व्हायच्या अगोदर घरी आलो ते एक बरं झालं. कसा वाटलं तुम्हाला व्हिडिओ? जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि आता गावी आलोय तर तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.